नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला विषय आहे, तुम्ही टायटल थंबनेल बघितलंच असेल की ज्या साधन व्यक्तीच्या जागा आहे, ज्या संदर्भामध्ये बऱ्याच दिवसांपासून काहीच अपडेट नव्हती किंवा बऱ्याच दिवसांपासून तो जो मुद्दा आहे किंवा त्या ज्या जागा आहेत त्यावर त्या केव्हा भरल्या जाणार किंवा त्या संदर्भामध्ये पुढे काय होऊ शकतं या संदर्भामध्ये सध्या कुठेही काहीही चर्चा नव्हती. तर त्या संदर्भामध्ये आज एक अपडेट आहे. म्हणजे बऱ्याचशा दिवसापासून एक 7-8 दिवसापूर्वीच मला ही माहिती मिळालेली होती, परंतु वेळेअभावी मला ते शेअर करणं शक्य झालं नाही, त्यामुळे आता मी तुम्हाला सांगत आहे. आणि खरंच Good News आहे की साधन व्यक्तीच्या ज्या जागा अगोदर आपल्या भरती प्रक्रियेमधून ज्या जागा फ्रीज केलेल्या होत्या किंवा ज्या बाजूला ठेवलेल्या होत्या, जवळजवळ 4800 जागा या साधन व्यक्तीसाठी त्यांनी ठेवलेल्या होत्या, आयुक्तांनी सांगितलेलं होतं. आता त्यावेळी साधन व्यक्तीसाठी जे जे निकष होते किंवा जे पात्रता होत्या त्या तुम्ही बघितल्या असतील, तर त्यामध्ये त्या पात्रतांमध्ये किंवा ते जे निकष होते साधन व्यक्तीच्या संदर्भामध्ये लावलेले जे निकष होते त्या निकषांमध्ये आता काही प्रमाणामध्ये बदल होणार आहेत आणि त्यानंतर मग त्या जागा येणार आहेत. आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला आहे की त्या जागा नेमक्या कधी येणार, याच स्टेटवर भरणार का, पुन्हा एक्झाम घेणार का, अशा बरेचसे प्रश्न पडलेले आहेत. तर मित्रांनो, पहिली गोष्ट तर पुन्हा एक्झाम घेण्याचा प्रश्नच येत नाही. तरी देखील आता म्हणजे त्या ज्या जागा आहेत, ज्या 4800 जागा येणार आहेत, त्या जागा जेव्हा येतील तेव्हा निकषांमध्ये काही प्रमाणामध्ये बदल होऊन येणार आहे. जसं की BA MA इंग्लिशवाल्यांना तेव्हा संधी म्हणजे संधी दिलेली नव्हती, तर त्या विद्यार्थ्यांना आता कुठेतरी साधन व्यक्तीच्या जागांमध्ये संधी दिली जाणार आहे. त्याचबरोबर सेमी इंग्रजीच्या ज्या शाळांवरच्या जागा होत्या त्यामध्ये BA MA इंग्रजीवाल्यांना संधी नव्हती, तर त्यांना संधी दिली जाणार आहे. तर त्यानंतर आपल्याला कळेल की ज्यावेळी साधन व्यक्तीच्या जागांचे निकष जे येणार आहे त्यावरून तुम्हाला कळेलच की त्यामध्ये काय बदल झालेला आहे, त्या गोष्टी पण होणार आहेत. तर यासाठी आता बऱ्याचशा दिवसांपासून या साधन व्यक्तीच्या जागा याव्यात आणि ते याच स्टेटमध्ये किंवा याच भरती प्रक्रियेमधून भरल्या जाव्यात यासाठी जे आपल्यातलेच अभियोग्यताधारक आहेत, प्रवीण मुसांडे सर म्हणून आहेत, तर ते यासाठी काम करत आहेत. त्यांनी स्वतः जाऊन आयुक्तांची भेट घेतली आहे आणि बऱ्याचशा दिवसांपासून ते यावर काम करत आहेत. आणि या बाबतीमध्ये म्हणजे ह्या ज्या साधन व्यक्तीच्या ज्या जागा आहेत त्या बाबतीमध्ये आयुक्त देखील पॉझिटिव्ह आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि यामध्ये ज्यांना म्हणजे BA आणि MA इंग्लिशवाल्यांना संधी नव्हती तर त्यांनाही संधी मिळण्याची शक्यता आहे. परंतु यासाठी तुम्हाला माहिती आहे की एक समिती गठीत करण्यात आलेली होती. ज्या साधन व्यक्तीचे ज्या ज्या जागा आहे त्या साधन व्यक्ती हे पद जे आहे ते पद निर्माण करणं आणि त्यासाठी ची शैक्षणिक पात्रता ठरवणं यासाठी एक समिती गठीत करण्यात आलेली होती आणि त्या समितीचा जो अहवाल आहे तो अहवाल येणं बाकी होतं. आता तो अहवाल बहुतेक पूर्णत्वास आलेला आहे आणि आता तो अहवाल जेव्हा पुढे आयुक्त कार्यालयात किंवा पुढे त्याची मंजुरी झाल्यानंतर तो अहवाल आल्यानंतर तुम्हाला साधन व्यक्तीचे नवीन निकष बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी पूर्वी असं होतं की म्हणजे आयुक्तांचं स्टेटमेंट एक दोन वेळा आपण ऐकलेलं होतं की आयुक्त एकदा म्हटले होते की शिक्षक म्हणून तुम्ही जॉईन व्हा आणि त्यानंतर मग तुम्ही साधन व्यक्तीच्या जागांकडे बघा. परंतु शिक्षक भरती, आपली शिक्षक भरती झाली होती तेव्हा साधन व्यक्तीच्या जागाच शिक्षक भरतीमध्ये येऊ दिल्या नाही, त्यामुळे फक्त शिक्षण सेवकांना संधी मिळणं हे चुकीचं होतं. तर त्यामध्ये पण बदल होणार आहे. शिक्षण सेवकांनाच नाही तर सर्वांना संधी मिळणार आहे. म्हणजे साधन व्यक्तीमध्ये जे आत्तापर्यंत ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही आहे ते देखील आणि ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे म्हणजे जे शिक्षण सेवक आहेत ते देखील, त्यांना देखील यामध्ये संधी मिळणार आहे. या काही गोष्टी बदल होऊन येणार आहेत. तर ही खरंच पॉझिटिव्ह न्यूज आहे आणि यासाठी मी तुम्हाला जसं सांगितलं की जे प्रवीण उसंडे सर आहेत तर त्यांनी खूप यासाठी प्रयत्न केलेले आहे. त्यांनी स्वतः ज्या ज्यावेळी ते आयुक्त कार्यालयात गेले त्यांच्यासोबत आमचं बोलणं झालेलं आहे आणि खरोखरच या जागा येण्यासाठी त्यांनी जे काही प्रयत्न केले तर खरंच कुठेतरी म्हणजे कसं असतं की भरती प्रक्रिया होते, एखादी भरती प्रक्रिया होते, परंतु त्या गोष्टीसाठी तसा पाठपुरवठा देखील करणं गरजेचं असतं. कारण ही 2023ची भरती जी होत आहे मित्रांनो, त्यासाठी देखील काही लोकांनी परीक्षा घ्या इथपासून पाठपुरवठा केलेला आहे. काही जणांना असं वाटतं की परीक्षा झाली त्यानंतर भरती करण्यासाठी आम्ही प्रयत्न केले, आम्ही जॉईनिंग मिळवून दिल्या की आम्ही हे केलं, परंतु ती भरती प्रक्रिया सुरू करण्यासाठी देखील काही जणांनी खरंच खूप प्रयत्न केले आहे. त्याचबरोबर म्हणजे जेव्हापासून शिक्षक भरती प्रक्रिया चालू झालेली आहे किंवा शिक्षक भरती प्रक्रिया चालू होण्यापूर्वी ही भरती घ्यावी या इथपासून ते जॉईनिंग मिळेपर्यंत विविध प्रकारचे लोक, जसे खूप जणांनी इथे प्रयत्न केलेले आहे, आंदोलन म्हणू नका किंवा रस्त्यावर उतरणं म्हणू नका, खूप जणांनी प्रयत्न केलेले आहेत. त्याचबरोबर काही लोक प्रयत्नांमध्ये नसतील तर त्यांनी पैशांच्या माध्यमातून प्रयत्न केलेले आहेत. काही लोकांनी पैसे नसतील दिले तर त्यांनी इतरांना मोटिवेट करण्याच्या माध्यमातून देखील प्रयत्न केले आहे. म्हणजे प्रत्येकाचा काही ना काही वाटा इथे आहेच. त्याचमुळे इथे मी तुम्हाला स्पेशली त्यांचं नाव घेतलं आहे की त्यांनी खरंच खूप स्वतः मेहनत घेऊन तिथे आयुक्त म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांचं प्रबोधन करून त्याचबरोबर आयुक्तांचे सातत्याने संपर्क साधून या जागांबद्दल कुठेतरी आता आपल्याला पॉझिटिव्ह न्यूज बघायला मिळत आहे आणि या जागा आता लवकरच त्याचा अहवाल प्राप्त होईल आणि त्यानंतर या जागांच्या संदर्भामध्ये कळेल की या जागा याच स्टेटमधून म्हणजे या सेकंड टेटमधूनच भरल्या जाणार आहेत. तर बघूयात आपण काय गोष्टी होतात.
त्यानंतर आता थर्ड टेट, मग बऱ्याचशा जणांचं म्हणणं आहे की थर्ड टेट कसं, थर्ड टेटच्या जागा मग त्या, तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते मित्रांनो, जी थर्ड टेट डिसेंबर किंवा पुढच्या जानेवारीमध्ये होईल तर त्याच्या जागा पुढच्या संच मान्यतेनंतर होतील. जसं की आता बघा 2022ची म्हणजे 2023ची टेट झाल्यानंतर संच मान्यता झाली, त्यानंतर जाहिराती आल्या आणि त्यानंतर ज्या जागा आहेत त्या जागा निघाल्या. आता ज्या जागा संच मान्यतेनंतर ओपन झालेल्या आहेत त्या सगळ्या ज्या जागा आहेत त्या याच टेटवर भरल्या जाणार आणि त्यानंतर जी थर्ड टेट होणार आणि थर्ड टेट झाल्यानंतरची जी संच मान्यता होईल त्यावर थर्ड टेटच्या जागा भरल्या जाणार आहेत आणि या भरती प्रक्रियेमधून कपात केलेल्या जागा याच भरती प्रक्रियेमधून भरल्या जातील. आणि जर तसं केलं नाही तर आपले विद्यार्थी म्हणजे जे आपल्या अभियोग्यताधारक आहेत सध्याचे ते न्यायालयात जाऊ शकतात. जसं की 10% जागांची देखील कपात केलेली आहे. मग जर या भरती प्रक्रियेमधून 10% जागांची कपात केली आहे तर ती ह्याच भरती प्रक्रिया म्हणजे याच परीक्षेद्वारे ते पदं भरले जावेत. याच भरती प्रक्रियेमधून ज्या आपल्या साधन व्यक्तीच्या 4800 जागांची कपात केली आहे त्या जागा देखील याच भरती प्रक्रियेमधून भरल्या जाव्यात. या गोष्टी इथे आहेत. तर हीच मला पॉझिटिव्ह न्यूज तुम्हाला द्यायची होती की BA MA वाल्यांना देखील संधी मिळणार आहे. त्याचबरोबर त्याचे काय वेगळे निकष आहेत ते देखील येणार आहेत आणि त्या जागा लवकरच भरल्या जाणार आहेत. त्याचबरोबर यापुढे त्या जागांसाठी काही पाठपुरावठा वगैरे करायचा असेल किंवा काही गोष्टी करायच्या असतील तर जसं जसं आपल्याला गोष्टी कळतील तशा मी तुम्हाला सांगेलच. त्यामुळे त्यासाठी तुम्ही चॅनल म्हणजे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, कारण मी तिथे अपडेट टाकत असते. आणि आपलं चॅनल तुम्ही बघत असतात परंतु बरेच जण सबस्क्राईब करत नाही, तर तुम्ही अशा अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आता मला बरेचसे जण इंटरव्ह्यूच्याबद्दल विचारत असतात, तर मी 2 व्हिडिओज बनवलेले मित्रांनो, खूप जणांनी बघितले आणि खूप जणांना आवडले देखील की इंटरव्ह्यू कसा द्यायचा, तर ते व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. काय होतं की अगोदर व्हिडिओ बनवलेले आहे, मला माहीत होतं की या पुढच्या गोष्टी होणार आहेत, तर त्यामध्ये मी खूप चांगल्या गोष्टी सांगितल्या आहेत, कारण जशा कमेंट्स येतात त्यावरून मी सांगत आहे आणि बऱ्याच जणांना त्याचा फायदा होत आहे. तर एकदा तुम्ही ते 2 व्हिडिओ बघून घ्या. आणखी देखील मी तुम्हाला काही गोष्टी सांगेल इंटरव्ह्यूसाठी, तर त्यासाठी नेक्स्ट वेगळा व्हिडिओ घेऊन येईल. हे सध्या फक्त मला साधन व्यक्ती संदर्भामध्ये अपडेट द्यायची होती की खरंच पॉझिटिव्ह न्यूज आहे आणि साधन व्यक्तीच्या देखील जागा येणार आहे, तर बी पॉझिटिव्ह. बऱ्यापैकी 4 म्हणजे 4,800 जरी नाही आल्या तरी 4,000-4,500 जागा तर म्हणजे फिक्सच येणार आहेत. त्यामुळे ही एक गोष्ट चांगली अपडेट आहे. आणि त्याचबरोबर आणखी काही गोष्टी असतील तशा मी व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येईलच. जसं की मी तुम्हाला आता सांगितले कंत्राटी पद्धतीची जी भरती प्रक्रिया आहे मी त्याबद्दल पण वेगळा एक व्हिडिओ घेऊन बोलणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला काही गोष्टी क्लिअर होतील. काय कारण की त्यामध्ये देखील 2 गट पडलेले आहेत, ते मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगेलच. सध्या तरी साधन व्यक्तीच्या संदर्भामध्ये आहे, जे BA MA इंग्लिशवाले आहेत त्यांच्यासाठी मी नंतर नेक्स्ट अपडेट घेऊन येईल. गरज पडली तर तुम्हाला मग आयुक्त कार्यालयात निवेदनं किंवा काही गोष्टीसाठी जावं लागेल, पण सध्या तरी त्याची गरज नाही आहे. पण जशी गरज पडली तर तुम्हाला त्या गोष्टी कराव्या लागतील, त्या गोष्टी तशी अपडेट मी यापुढे देईलच. त्यासाठी अजूनही तुम्ही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.